नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरभ पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी आपण ज्या दिवसाची आहे ना भरपूर दिवसांनी वाट बघत होतो, म्हणजे खूप दोन तीन चार महिन्यांनी आम्ही तर जूनमध्येच गणपती बुक केला होता. तर तेव्हापासून आजच्या दिवसापर्यंत म्हणजे गेल्या वर्षीपासून तशी वाट बघत होतो. तर आता आतुरता आज संपलेली आहे आणि आज सात सप्टेंबर आणि आज शनिवारचा दिवस आणि आता थोड्या वेळातच आपण गणपती पूजेला लावणार आहोत. तर गणपतीची प्रतिष्ठापना प्राणप्रतिष्ठापना करणार आहोत. तर म्हणजे आजच्या दिवसाची भरपूर दिवसांनी वाट बघत होतो आणि आज तो फायनली दिवस आलेला आहे. एक वर्षांनी, बरोबर एक वर्षांनी आजचा हा दिवस सोनेरी पहाट उजळलेली आहे. आणि फक्त इकडे आम्ही लायटिंग वगैरे सगळं मस्त वगैरे केलेली आहे, डेकोरेशन वगैरे तुम्हाला दाखवतो. आणि आपण थोड्या वेळातच प्राणप्रतिष्ठापना गणपती बाप्पाची करणार आहे. तर आता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करू. त्याआधी हा आपला आजचा लुक, आज नवीन शर्ट नवीन पॅन्ट, तर आजचा आपला हा लुक. कालच केस विस कापून आलो आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधीच आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका. आणि ह्या व्हिडिओच्या आधी आहे ना कालची गणपती आणण्याची व्हिडिओ अपलोड केलेली आहे, तीसुद्धा जाऊन नक्की चेक करायची आहे. आणि चला आता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. ना बघा आमच्या इकडं आता आहे ना हा मकर संपूर्ण आपला रेडी झालेला आहे. दोन तीन दिवस आम्ही करवलं तयारी आणि आपल्या आता कंप्लीट झालेला आहे संपूर्ण. तर इकडे बघतो ना आता पाठीमागे सुद्धा यावर्षी सगळं नवीन आहे. या साईडला माळा वगैरे सगळं आहे. तर पूर्ण पूर्ण न्यू डेकोरेशन या वर्षीचा. तर कसं वाटतं ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर चला थोड्या वेळातच गणपतीची आपण प्राणप्रतिष्ठापना करणार आहोत. चला.
चला तुम्ही उद्या.
लवकर ये, चला लवकर ये.
मोरया. असंच जाऊ का कोणा मागे सावकाश आहे, पण तो मागं तुझा मग मागं तुझं चालू
बाप्पा कसा या बाप्पा कसा या
बाबा बाबा.
सुपारी सुपारी घे. तिथं आता मला सुपारी आणले का तुला बाबा? आता घरात पण सुपारी होतात. नंतर टाकतो. माप घेते जरा किती पाहिजे पद्धतशीर.
तर म्हणजे आता आहे ना मस्त गणपतीला आहे ना हार आपला जो आणलेला आहे ना हा मोठा हार एक होता, तर आपण हा हार घालून मस्तपैकी आहे ना आता जबरदस्त वाटतोय आपली मूर्ती. आणि धोतर आणि जो आपला फेटा शेला वगैरे आहे ना तो रिअल असल्यामुळे एकदम जबरदस्त वाटतंय. तर म्हणजे आता बघताय ना एक नंबर वाटते आपली मूर्ती आणि जबरदस्त लुक आला एकदम जबरदस्त. आणि यावर्षी आहे ना आपण नवीन घरात गणपती बसवला आहे आणि मम्मीकडे आहे ना समईची तयारी करते. ते दोन मोठ्या आम्ही या समई गेल्या वर्षी आणलेल्या होत्या, तर कशा वाटतात ना नक्की मला सांगायचं आहे. आणि बघा इकडून जो लुक वाटतो ना गणपतीचा एक नंबर. तर म्हणजे कसा वाटतो ना तुम्हाला नक्की मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर ह्या अँगलने एकदम जबरदस्त वाटतोय. आणि बघताय ना तिकडे आपली आता मूर्ती जी आहे ती आपण पूजेला आता लावण्याची तयारी सुरू केलेली आहे आणि आता थोड्या वेळातच आपण पूजा करून प्राणप्रतिष्ठापना करायची आहे. तर चला आता आपण प्राणप्रतिष्ठापना करूया. तर आता इकडे आपण आहे ना बारका भाऊ आपला जो आहे तो आपला इकडे दीप आहे ते प्रज्वलन करतोय, जे आपले समई आहेत ना त्या पेटवून घेतोय.
तिकडचं हे नाही झालं.
तर समय पेटवतोय पाचीच्या पाची आहे बघा, जबरदस्त वाटतं. त्या साईडचे सुद्धा आता पेटवून घेऊया आपण पटापट.
थोडं समय लांब ठेवायला.
तर आहे ना जे मोदक वगैरे खाऊ वगैरे आणलेला होता ना ते आता आपण सगळे इथे समोर लावून घेऊया.
हम्म तिकडे जरा लांब ठेवा कपडा इथे असे आला म्हणा. ते पण जरा इकडे सारखं पाहिजे.
तर तिकडची सुद्धा समय आहे ना ते आता पेटवूया आपण.
इथे बाहेर वर वर
आणि आता जो समय वगैरे पेटवल्यानंतर आहे ना आपली पूजा आपण उरकून घेऊया आणि गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना करूया.
समजा वाती ना एकदम आत जळतात त्या बघा सावकाश.
तर चला, आणि व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच बनतो.
हे फळ इथे शिल्लक राहिली.
हे बघा आता इकडच्या आहेत ना समया त्या आपण लावून घेऊया.
ठीक आहे, बरोबर काय करते आता बाकी
तर पाची साईडच्या आहेत ना मस्तपैकी पेटवलं, जबरदस्त वाटतात आणि एक नंबर जो लूक आलाय
अगरबत्ती आहे तिथे ना.
वजन कशा टेबलावर द्या.
ना, तर आपलं डेकोरेशन आहे ना सगळं आपलं यंदाचं नवीन आहे. तर आता बघताना या साईडनी ही सुद्धा समई
बाबू, त्या माती कमी होती अक्षता घ्यायला.
हा हो.
आणि तिकडची सुद्धा समई, आता दोन्ही समया आपल्या रेडी झालेल्या आहेत.
ते जरा.
आणि हे बघा आता समोरून आहे ना जबरदस्त वाटतं. बाबा इकडे आता आहे ना पूजेला आपल्या सुरुवात केलेली आहे बाबांनी. तर हे बघा,
काय पाहिजे तुला?
तर म्हणजे आता आहे ना मी सुद्धा गणपतीची पूजा करून घेतो. आता बाबांनी प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे गणपती बाप्पाची आणि आता आम्ही एक एक जण करून आता सगळे गणपती बाप्पाच्या पाया पडतोय. तर आता आहे ना मी पाया पडून घेतो आणि गणपती बाप्पाकडे आहे ना खूप सारे आशीर्वाद मागतो.
गणपती बाप्पा आज नवीन दहा वर्षा पुन्हा गणपती आणलाय, त्याला प्रत्येक गोष्टी प्रत्येक सहकार्य करतो, पाठीशी
श्रावस्ती इथे.
आमच्या हातून चूक भूल झाली असेल ती मान्य करून घे.
जय देव जय देव गौरी बुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा निर्णय पुरे.
कर.
तर म्हणजे आहे ना, आपला सकाळी आपण ब्लॉग चालू केला होता ना, तर गणपती प्रतिष्ठापनेचा आणि आजचा गणपतीचा पहिला दिवसाचा. तर म्हणजे दुपारी आम्ही आरती वगैरे करेपर्यंत पूर्ण आपण ब्लॉग आपला शूट केला आणि नंतरला मी वाडीमध्ये मग आरतीला गेलो. तर त्याच्यानंतरला मग आम्ही मला वाटतं तीन साडेतीनला घरी येऊन मग जेवण वगैरे केलं. नंतरला मग आता जस्ट फ्रेश वगैरे झालो आणि म्हटलं आता आपल्या आजच्या ब्लॉगची आहे ना सांगता केली पाहिजे. आणि आजचा ब्लॉग आपण तिथेच संपवणार होतो. मस्त एक गाणी लावले संध्याकाळची. आणि चला तर आजचा आजचा दिवसा पहिला ब्लॉग हा असा काहीसा होता. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. आणि आता मस्तपैकी सगळीकडे असंच वातावरण आहे आनंदी आणि सगळीकडे सगळे गाणी लागलेली आहेत. तर तुम्हाला तुमच्याकडे सुद्धा गणपती बाप्पा येतो की नाही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि सगळ्यांनी ग आपल्या ज्या कमेंट बॉक्समध्ये आहे ना ती गणपती बाप्पा मोरया ही कमेंटने कमेंट बॉक्स पूर्ण भरून टाकायचा आहे. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबूया आणि भेटू आणखी इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आता गणपतीचे ब्लॉग आपले येतच राहील थोडे थोडे. तर चला भेटू आणखी इंटरेस्टिंग ब्लॉग, तोपर्यंत बाय बाय. आपल्या चॅनलवर नक्की नवीन असेल ना त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. तर चला व्हिडिओ आपण इथंच थांबूया.